दिल्लीत कोण बाजी मारणार? थोड्याच वेळात विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात. आप आणि भाजपामध्ये काटेकी टक्कर. Eknath Shinde अचानक दिल्ली दौऱ्यावर गेलेत. रात्री अमित शहांची भेट घेतल्याची सूत्रांची माहिती. शिंदेंची शहांसोबत नाराजी संदर्भात चर्चा. पश्चिम रेल्वेवर आज तेरा तासांचा ब्लॉक. रात्री दहा ते रविवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत ब्लॉक असणार. मुंबई सेंट्रल ते ग्रँट रोड दरम्यान पुलाच्या गर्डरचं काम सुरू असल्याने निर्णय. उद्योगपती अनिल अंबानींना दिलासा. कर्ज खाते गैरव्यवहार खात्याच्या श्रेणीत टाकण्याच्या परिपत्रकाला कोर्टाकडून स्थगिती. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात फुलांची आकर्षक सजावट. माघ शुद्ध जया एकादशी निमित्त भक्तांचा मेळा.